अण्णासाहेब वाघिरे महाविद्यालयाने राबवले स्वच्छता अभियान. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अण्णासाहेब वाघिरे महाविद्यालय ओतूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आणि राष्ट्रीय छात्र सेना विद्यार्थ्यांच्या वतीने पाचव्या श्रावणी सोमवारनिमित्त आयोजित कपार्दिकेश्वर यात्रेनंतर यात्रा परिसर स्वच्छ करण्यात आला, अशी माहिती राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर निलेश काळे व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महेंद्र अवघडे यांनी दिली. संस्थेचे अध्यक्ष अजितदादा पवार, उपाध्यक्ष राजेंद्रजी घाडगे, मानद सचिव संदीपजी कदम, खजिनदार मोहनरावजी देशमुख, उपसचिव एल. एम. पवार आदींनी कपार्दिकेश्वरच्या यात्रेनंतर महाविद्यालयाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या स्वच्छता अभियान या स्तुत्य आणि विधायक कार्यक्रमाचे स्वागत केले.
ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सर्व संचालकांच्या मदतीने या ठिकाणी संपूर्ण जो काही कचरा आहे ते स्वच्छता करण्याचं काम आमचे विद्यार्थी या ठिकाणी करत असतात. यासाठी ओतूर गावचे ग्रामस्थ, ओतूर गावचे प्रतिष्ठित नागरिक, त्याचबरोबर सरपंच, उपसरपंच या सर्वांचं मोलाचं सहकार्य या ठिकाणी महाविद्यालय असतं. नियमित दरवर्षी हा नित्यक्रमाने चालणारा उपक्रम आहे. अतिशय स्तुत्य आता उपक्रम हा महाविद्यालय या ठिकाणी राबवत असतं. यामध्ये ग्रामपंचायत अतिशय छान पद्धतीने आम्हाला सहकार्य करत असते. असं सहकार्य ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतमधले सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच या ठिकाणी आम्हाला देतील अशी आशा बाळगतो आणि माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी अण्णासाहेब वाघिरे महाविद्यालयाचा NSS विभाग आणि NCC या दोन्ही विभागांच्या वतीनं स्वच्छता मोहीम या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. कॉलेजची ही जी परंपरा आहे, अतिशय चांगली अशी ही परंपरा आहे. जे श्रावणी आपली जी यात्रा भरती, त्यानंतर मंगळवारी या ठिकाणी स्वच्छतेची जी मोहीम आहे ती कॉलेजच्या मार्फत या ठिकाणी राबवली जाते. कुठेतरी विद्यार्थ्यांना स्वच्छतेचं महत्त्व या ठिकाणी पटावं म्हणून ही स्वच्छता मोहीम या ठिकाणी राबवली जाते. त्याचबरोबर कुठेतरी विद्यार्थी आणि कॉलेज, त्याचबरोबर कॉलेज आणि गाव यांचा ह्या ठिकाणी एक समन्वय या ठिकाणी साधला जावा, सुसंवाद राहावा म्हणूनही हा एक छोटासा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न अनेक वर्ष इथे NSS विभागाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी राबवला जात आहे. आजही या ठिकाणी स्वच्छता मोहीम विद्यार्थ्यांनी राबवली. महाविद्यालयाचं ह्या ठिकाणी सर्व ओतूरकर ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायत ओतूरच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. असं जे सहकार्य, ते सहकार्य या पुढील काळातसुद्धा महाविद्यालयाचं राहावं अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो.